पत्रकार परिषदेला उपस्थित पत्रकार सदस्यांचं मी स्वागत करतो आपल्याला माहिती आहे की नगर परिषदा आणि नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकीकरता प्रत्यक्ष निवडणूक कार्यक्रम दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने काल मान्य राज्य निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद झाली आणि त्यामध्ये नांदेड जिल्ह्यातल्या बारा नगर परिषदा व एक नगरपंचायत असं एकूण तेरा नागरी स्थानिक स्वराज्य संस्थांचा निवडणूक कार्यक्रम मान्य राज्य निवडणूक आयोगाने चार अकरा पंचवीस रोजीच्या आदेशांवर जाहीर केलाय आता नांदेड जिल्ह्याच्या बाबतीत आपल्याकडे एकूण बारा नगर परिषद आणि नगर नगर एक नगरपंचायत आहे त्यामध्ये नगर परिषद देगलूर ब वर्ग आणि उर्वरित नगर परिषद सर्व क वर्ग आहेत आणि हिमायत नगर ही नगरपंचायत आहे तर लोकसंख्या दोन हजार एक अकराच्या सेन्सस नुसार आपण जी प्रभाग रचना केलेली आहे त्यामध्ये एकूण लोकसंख्या पूर्ण आपल्या जिल्ह्यातली नागरिक क्षेत्रातली आहे ती तीन ती लाख चाळीस हजार सहाशे चोवीस आणि प्रभाग संख्या जी आहे ते नगर देगलूर नगरपरिषद बारा भोकर नगरपरिषद अकरा धर्माबाद नगरपरिषद अकरा त्यानंतर किनवट उमरी हातगाव मुखेड कंधार बिलोली कुंडलवाडी मुदखेड यांच्या प्रत्येकी दहा आणि नगरपंचायत हिमायतनगर सतरा अशा प्रभागांची संख्या आहे निवडणूक नूडु, निवडून द्यायच्या सदस्यांची संख्या देगलूर सत्तावीस भोकर बावीस धर्माबाद बावीस चिनवट एकवीस त्यानंतर उमरी हातगाव मुखेड कंधार बिलोली कोंडलवाडी मुदखेड लोहा यांच्या वीस आणि हिमायतनगर सतरा या पद्धतीने दोनशे एकोणसत्तर मतदारांची संख्या देगलूर सत्तेचाळीस हजार पाचशे एकोणचाळीस भोकर अठ्ठावीस हजार दोनशे सत्तावन्न धर्माबाद सत्तावीस हजार दोनशे छप्पन्न किनवट तेवीस हजार चारशे वीस उमरी बारा हजार सातशे ऐंशी हातगाव तेवीस हजार एकशे चौऱ्याण्णव मुखेड पंचवीस हजार सहाशे छप्पन्न कंधार बावीस हजार चारशे बेचाळीस बिलोली बारा हजार सातशे दोन कुंडलवाडी बारा हजार एकशे त्रेसष्ट मुदखेड एकवीस हजार सातशे एकोणपन्नास लोहा तेवीस हजार सहाशे पन्नास आणि हिमायतनगर सतरा हजार तीनशे बत्तीस मतदार केंद्रांची संख्या जी आहे ती देगलूर सत्तेचाळीस भोकर एकतीस धर्माबाद तेहतीस किनवट एकोणतीस उमरी सोळा हदगाव सत्तावीस मुखेड सत्तावीस कंधार सव्वीस कंधार वीस बिलोली अठरा कुंडलवाडी पंचवीस मुदखेड एकतीस आणि मुदखेड एकतीस लोहा एकवीस या पद्धतीने हिमायतनगर एकवीस या पद्धतीने तीनशे एकावन्न आपल्याकडे केंद्र सगळे आहेत केंद्राचं पण आपण वर्कआउट गाईडलाईन इलेक्शन कमिशनच्या गाईडलाईन नावाने केलेलं आहे यामध्ये आवश्यक ज्या सूचना आहेत यावेळेस कार्यक्रमामध्ये मला कार्यक्रमाचं कार्यक्रमाचं मी वाचन करतो यामध्ये अंतिम प्रभागनिया मतदार याद्या प्रमाणित करून प्रसिद्ध करण्यात आल्याचा दिनांक एकतीस दहा दोन हजार पंचवीस त्यानंतर निवडणूक कार्यक्रम जारी करण्याची तारीख सहा अकरा दोन हजार पंचवीस नामनिर्देशन राज्य निवडणूक आयोगाने निश्चित केलेल्या वेबसाईटवर भरण्याकरता उपलब्ध असण्याचा कालावधी दहा नोव्हेंबर अकरा ते सतरा अकरा दोन हजार पंचवीस वरील नामनिर्देशन पत्र स्वीकारण्याची कालावधी दहा अकरा ते सतरा अकरा दुपारी तीन वाजेपर्यंत त्यामध्ये रविवार हा सुट्टीचा दिवस आपल्यामध्ये आहे त्यामध्ये नामनिर्देशन पत्र स्वीकारण्यात येणार नाही त्यानंतर नॉमिनेशनची छाननी वैद्यित्या नामनिर्देशन झालेल्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्याचा दिनांक अठरा अकरा दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजेपासून नॉमिनेशन्स मागे घेण्याचा अंतिम दिनांक एकोणावीस अकरा ते एकवीस अकरा दुपारी तीन वाजेपर्यंत अपील असल्यास अस, ते निर्णय ज्या तारखेस करण्यात येईल त्या तारखेनंतर तिसऱ्या दिवशी तत्पूर्वी मात्र दिनांक अकरा 50 पंचवीस पर्यंतच आपल्याला स्वीकारण्यात येतील अपील निवडणूक चिन्ह नेमून देण्याचा तसंच अंतिमरित्या निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांची हो यादी प्रसिद्ध करण्याचा दिनांक सव्वीस अकरा दोन हजार पंचवीस आवश्यक असल्यास मतदानाचा दिनांक दोन डिसेंबर म्हणजे दोन बारा दोन हजार पंचवीस सकाळी साडेसात ते संध्याकाळी साडेपाच आणि मतमोजणी इमिडिएट दुसऱ्या दिवशी मतमोजणी आणि निकाल जाहीर करण्याचा जो तारीख आहे तो तीन बारा म्हणजे तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस सकाळी दहा वाजल्यापासून आणि शासन राजपत्रात निकाल प्रसिद्ध करण्याचा दिनांक दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी कलम एकोणावीसच्या तरतुदीनुसार तर, तर हा आपला टोटल कार्यक्रम आहे त्यामध्ये ज्या महत्वाच्या सूचना यावेळेस आहे आपल्या दिलेल्या कास्ट व्हॅलिडिटीच्या संदर्भामध्ये एक महत्वाची आहे आपल्याला राखीव जागेवर निवडणूक लढवायची असेल तर व्हॅलिडिटी जरी अवेलेबल नसेल पण पडताळणी समितीकडे अर्ज केला असेल आणि त्याची पारताची पोच पावती जर असेल तर ती आपल्या नॉमिनेशन सोबत सादर करायची आहे तसेच नॉमिनेशन सोबत जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्याकरता निवडून आल्याच्या दिनांकापासून सहा महिन्याच्या आत सादर करण्याबाबत शासनाच्या तीन नोव्हेंबर पंचवीसच्या अध्यादेशाद्वारे दे सूचना करण्यात आलेली आहे नॉमिनेशन स्वीकारण्याची जी, जी प्रोसेस आहे ती संगणक प्रणालीद्वारे राबवण्यात येत असून त्यांना कंपल्सरी त्याच्यामध्ये नॉमिनेट करा नॉमिनेशन भरायचं आहे त्याच्यामध्ये जो ऍड्रेस आहे तो एच टी टी पी पालिका इलेक्शन नगर परिषद इलेक्शन आहे तर त्या क्षेत्रामध्येच लागू आहे करणारे काही कार्यक्रम घेऊ नये अशा इलेक्शन कमिशनच्या सूचना आहे त्या अनुषंगाने या सूचना सर्वांना जारी करण्यात आलेल्या त्यानंतर दुबार मतदानाचा जो विषय आहे तो साधारणतः आपल्याकडं एकोणतीसशे पंचेचाळीस दुबार मतदान जिल्ह्यामध्ये आहेत आणि यावेळेस आपण सगळ्या यामध्ये टारमार्क आपण त्याला ऑलरेडी यादीमध्ये केलेलं आहे आणि या सगळ्यांकडून परिशिष्ट एक आपल्याला भरून घ्यायचं आहे जरी त्या मतदारांनी रिस्पॉन्ड केलं नाही तरी मतदार एकोणतीसशे पंचेचाळीस आहे त्याची आपल्याला डिटेल देतो एकोणीस एकोणतीसशे पंचेचाळीस पूर्ण जिल्ह्यामध्ये आता त्यामध्ये त्याला यादीमध्ये स्टार मार्क असणार आहे त्यामुळं आपल्या पी आर ओला ला ऑलरेडी कळेल की हा दोन वेळा आहे आणि तत्पूर्वीच आपल्याला त्याचा परिशिष्ट एक भरवायचा आहे जरी त्यांनी रिस्पॉन्ड नाही केलं तर त्या दिवशी आम्ही पत्र पण आपण त्याच्याकडून भरवून घेणार आहे त्यामुळे आपण यामध्ये पण सगळ्यांना सूचना दिलेल्या आहेत सर्वसाधारणपणे हा आरोच्या लेव्हलवर याची परत आ, पत्रकार परिषदा घे गे, घेण्यात येते बाकी याची पूर्वतयारी म्हणून ऑलरेडी पोलीस आणि महसूल प्रशासन यांचा चांगला समन्वय आहे ज्या संबंधित तडीपारीच्या कारवाया आहेत इतर प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन आहे या पण समन्वयाने ऑलरेडी चालू आहेत आणि आजही आम्ही या सर्व अधिकाऱ्यांची आर ओ एर ओ आणि पोलीस प्रशासन याची बैठक पूर्वतयारीची आम्ही ठेवलेली आहे तर मला वाटतं बऱ्यापैकी मेन मेन गोष्टी मी सांगितलेल्या आहेत आपल्याला काही प्रश्न असतील तर आपण घेऊ हा पोलिस होता आवश्यकता पडली तर इलेक्शन कमिशन तसा निर्णय घेईल नाही काय फरक नाही पडणार कारण एक आपल्याला माहिती आहे की आपला आप कॉम्पॅक्ट आप कार्यक्रम आहे आणि नगरपालिकेच्या बाबतीमध्ये जे क्षेत्र आहे ते फार मर्यादित आहे इमिडिएटली पोलिंग पार्टी पोहोचल्यानंतर त्याच ठिकाणी आपण त्याचं इलेक्शन रिझल्ट डिक्लेअर होणार आहे आणि सुरळीत झाला तर काय अडचण नाही जर काही इश्यू आलाच रिपोलिंगचा वगैरे तर साहजिकच परत प्रक्रिया केली जाईल

बाकीच नाही नाही हो ना मला असं वाटत नाही मागच्या बघितलं मागच्या इलेक्शनला मोठी तारीख होती लोक याला लोकसभा विधानसभेला पण मोठ्या तारखा होत्या आणि अनेक ठिकाणी आपण हे केलेलं आहे की एक मिनिट मी लोकांनी स्वतः लग्न मंडपातून येऊन मतदान केलेलं आहे आणि एका खूप पॉझिटिव्ह न्यूज स्वतःच शिप उपक्रम आपण ऑलरेडी राबवतोय आणि गेल्या विधानसभा लोकसभा मध्ये पण मतदानाची टक्केवारी सगळीकडे वाढली होती त्या अनुषंगाने मला विश्वास आहे की खूप दिवसांनी इलेक्शन होते लोकांमध्ये उत्साह आहे निश्चितपणे लोकशाहीच्या या उत्साहा सगळे लोक भरभरून सहभागी होतील हो। तुम्हाला डेटा देतो सगळा पथक वाचून दाखवतो सांगा दुपारच घ्यायला हो नपाल नाही काय अडचण नाहीये देगलूर दोनशे पंच्याहत्तर भोकर ऐंशी धरावा तीनशे चाळीस किनवाट एकशे त्रेसष्ट उमरी एकशे एकोणनव्वद धादगाव चारशे त्रेसष्ट मुखेड चारशे एकोणतीस तंजार दोनशे एकाहत्तर बिलोली सत्याऐंशी कुंडलवाडी एकशे एक मुदखेड दोनशे वीस लोहा एकशे एकोणतीस हिंमतनगर एकशे अठ्ठ्याण्णव असे एकोणतीसशे पंचेचाळीस आहे प्रत्येक आपण जी प्रामाणिक प्रामाणिकपद देतो पीआरओ त्याच्यामध्ये स्टार मार्कच आहे ही दहा दोन वेळा आहे त्यामुळं जेव्हा तो मतदान येईल तेव्हा त्याची सही बी टिक मार्क ऑलरेडी झालेला असेल त्यामुळे आपल्याकडं मल्टिपल चेक्स अँड बॅलन्सेस आहेत वैशिष्ट्य एक आहे हमीपत्र आहे यादी स्टार मार्क आहे त्यामुळे आम्ही खादी मी तुम्हाला डेटा देतो त्याचा आपल्याला त्याचा डेटा आपल्याला मिळत नाही नाही बिलकुल हो देखा। देखा। Luc हो बिलकुल मिळेल आपला काही प्रश्न आचारसंहिता प्रकट असणार आहे जे फिक्स वाद ते असणार आहे का आणि असेच जर सामान्य लोकांना काही त्यांना ट्रान्झॅक्शन कॅश घेऊन जायची असेल वगैरे तर त्याची काही मिळत आहेत का नाही फॉर एक्झाम्पल मुदखेडला इलेक्शन आहे उमरीला ला आहे धर्माबाद लाडच्या व्यक्तीला धर्माबादला जायचं तर या तीन ठिकाणाहून जाणार आहे जिथे तिन्ही ठिकाणी इलेक्शन आहे अशा वेळी लोकांना त्रास होणार आहे का नाही आपण ना इलेक्शनची जी आचारसंहिता आहे जी लोकसभा विधानसभेला होती त्याच पद्धतीने आपण राबवतोय परंतु मागच्या वेळेस पण आपण बघितलं असेल तर यामध्ये जे काही जेन्युन आहे त्याला कुठल्या प्रकारचा त्रास होत नाही यामध्ये जरी कॅश सीज वगैरे झाली तरी आपण ती व्हेरीफाय करतो बैठक पथक त्या नगरपालिका क्षेत्रात असणार आहे आमचं पथक पथक ऍक्टिव्हेट असेल आमचं आणि त्यामध्ये काही सीजर झालं तर ते व्हेरीफाय करतो कॅश आपण इमिडिएटली काही डॉक्युमेंटरी डॉक्युमेंटरीव्हिडन्स असेल तर सीवनची कॉमेडी त्याला रिलीज करते बाकी आमचं मुव्हिंग पण पथक असेल आणि बैठ पण पथक असेल ज्या काही गोष्टी आपण करतो रेग्युलरली रेग्युलरमेंट ऑफ प्रॉपर्टी आहे बॅनर्स पोस्टर सगळे काढणे या सगळ्या ऍक्टिव्हिटीने रुटीन प्रमाणेच हो नाही आता कुठला विनाकारण काही त्रास नक्कीच होणार नाही त्रास होणार मी विनाकारण त्रास होणार मतदान साहित्य आता आपली परवा ग्वाल्हेर जिल्ह्यामधून आपल्याला काही हे आलेले आहेत बियू आलेत आणि आपण त्याचं एफ एल सी पण करून घेतोय काही आपल्याला हिंगोलीतून आले आपल्याला जे कमी पडत होते आ, ते आपण वेगळ्या ठिकाणून जो शॉर्टफॉल आहे तो इलेक्शन कमिशनच्या सूचनेप्रमाणे केलेला आहे आपल्याकडे जे होते ऑलरेडी आपण एफ सी केलेलं होतं जे आपल्याला नवीन आले त्याचं फर्स्ट लेवल चेकिंग आपण याचं पण आता करून घेतोय आता रिसेंट परवा आलेले आहेत त्यांचं म्हणणं गुजरात मधून नाही आपण एमपी मधून आले ग्वाल्हेर मधून परवा आपल्याला तर माहित आहे की ईव्हीएमच्या बाबतीमध्ये सुप्रीम कोर्टापर्यंत वेगळ्या याचिका झालेल्या आहेत त्याचा डिस्पोज पण त्या झालेल्या आहेत त्याचसोबत म्हणजे अनेक याचिकांमधून हे फुलप्रूफ झालेलं आहे की याच्यामध्ये कुठली दोष नाही आपले जे मेकॅनिझम आहे आपली सगळ्यांची मुवमेंट आहे मशीनची ती सीसीटीव्हीच्या निगराणीमध्ये होते पोलीस प्रोटेक्शनमध्ये होते पॉलिटिकल पार्टीचे रिप्रेझेंटेटिव्ह त्याला सगळे हजर असतात या सगळं जे काउंटेड वोट्स आहे याचं सगळ्यांचं टॅली झालेलं आहे त्यामुळं मला असं वाटत नाही स्थानिक प्रशासन याबाबत पाहिजे ती म्हणजे पूर्ण खबरदारी घेतो आपण तसं काय शंका आहे असं मला वाटत नाही नगरपालिकेचे अनेक निरीक्षण नाही ऑबियसली आमचं निरीक्षण असणार आहे परंतु हे स्वाभाविक गोष्ट की बऱ्याचदा काही टेम्परेरी लोक शिफ्टेड असतात मतदान त्यांचं त्यांच्या गावामध्ये असतं आणि ते मतदानाला जातात आता यावर म्हणून आवाहन पण त्यांना करण्यात येतं की मतदान अ जास्तीत जास्त व्हावं म्हणून राजकीय पक्षही त्यांचे काम करत असतं आवाहन करत परंतु स्पेसिफिकली ट्रान्सपोर्ट सगळ्यांना करून घेऊन जाणे ही अलाउड नाही आहे त्याच्यामध्ये त्यामध्ये अशी काही तक्रार आली किंवा निदर्शन निदर्शनास आमच्या समोर पण आम्ही त्याच्यामध्ये ऍक्शन घेऊ काय कायदारी पोस्टल बॅलेट पोस्टल बॅलेट आहे ना पोस्टल बॅलेट हे नाही बट आता ज्यांची ड्युटी नाहीये ते मग करू शकतील ज्यांची ड्युटी आहे त्यांना अडचण काय काय सीसीटीव्ही

नाही ही निवडणुकीमध्ये काल ज्या गाईडलाईन आलेल्या आहेत ना त्यामध्ये फार स्पष्ट केलेलं आहे की जी दुष्काळ आहे पूर परिस्थिती आहे रिलीफ वाटप आहे हा त्याच्यामध्ये याला कुठलाही बंधन नाहीये कारण आपण जो गव्हर्नमेंटने आपल्याकडे आतापर्यंत पाच जी आर काढलेत त्यापैकी जो सगळ्यात मोठा आपल्याला फटका सप्टेंबरचा होता पहिल्या टप्प्यातली ही रक्कम ऑलरेडी आपण वाटली आहे वाटतोय आणि त्याचा दुसरा टप्पा आहे त्यामुळं या प्रक्रियेला त्याचा कुठली अडचण राहणार नाही इव्हन आपले दुष्काळ निवारणाचे काम आहे इतर डिझास्टर रिलेटेड काम आहेत किंवा इतर कार्यक्षेत्राच्या बाहेरच्या प्रमा आहे टेंडर आहे वर्क ऑर्डर आहेत त्याला पण त्याचा काही अडचण असणार नाही सर मतदारांच्या नोंदणी संदर्भामध्ये प्रक्रिया किती दिवसापासून बंद आहे नवे मतदार राज्य निवडणूक आयोगाने त्यानुसार ती आपल्याला या इलेक्शनच्या बाबतीत बोलायचं झालं तर एक जुलै ही आपली कट ऑफ डेट आहे त्यामुळं त्यानंतर काही ऍडिशन डिलिशन जे होत आहे त्याचा याच्याशी काही का संबंध नाहीये नंतर रुटीन ऍडिशन वगैरे हो त्याच चालूच आहे परंतु एक जुलै ची कट ऑफ डेट आहे त्यामुळं नंतर आलेली याला पात्र असणार नाही म्हणतात या इलेक्शन मध्ये डिलीट करायचं नाही एक जुलै फ्रीज झाली एक जुलै फ्रीज झाली इलेक्शन सर्वांनी करावं असं कारण हे हे आपला तो मतदान देणं हे आपलं एक राष्ट्रीय कर्तव्य आहे आणि प्रत्येकाच्या वोटला तेवढीच महत्व आहे त्यामुळं आमचं आव्हान आहे की प्रत्येकाने भरभरून बर मतदान करावं ही याच्यामध्ये तुमचा प्रश्न थोडासा म्हणजे गैर लागू असं म्हणून वाटतं सर व्हीव्हीपॅटचा प्रयोग आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये पहिला झाला महापालिकेच्या स्थानिक स्वराज्य संस्था दे बरोबर त्याच्यामध्ये कॉम्प्लिकेशन आले बोजलीमध्ये मोठा प्रॉब्लेम झाला इव्हन आत्ताचे विद्यमान आमदार बाळाजी कल्याणकर यांच्या विजयाबद्दल देखील कोर्टामध्ये याचिका हे सगळं प्रकार बघता पॅकचा निर्णय रद्द करण्याचा नांदेड जिल्ह्यातून काही प्रस्ताव घेऊ नाही सीसी कॅमेरा हे लावणार उपयोग काय आहे नाही वेबकास्टिंग याला नाहीये वेबकास्टिंग आपण महापालिका विधानसभामध्ये केली होत परंतु आपल्या नांदेडला प्रयोग झाला पहिला नाही असा प्रस्ताव काही नाही नागरिकांना तुम्ही देणार नाही मला काही शंका आहे मी विचारली तर मला तुम्ही देणार नाही तर मग ते त्याचा उपयोग काय माझा निवडणुकीसाठी नाही वेबकास्टिंगच नाही ना मध्ये ना ना। ना ना। ना। द्यायचं नाही व्हिडिओ घेऊन आतमध्ये शूटिंगची परमिशन पण याच्या बॉक्समध्ये नसते नाही आतमध्ये नाही आतमध्ये आतमध्ये काय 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 नाही शंभर मीटर झोन आहे आपला तर तो आपल्याला माहिती आहे त्याच गाईडलाईन आहे आतमध्ये आतमध्ये आत नेऊन केंद्राच्या आत नाही नेऊ शकत नाही केंद्र नाही नाही केंद्राच्या केंद्र अधिकार आहे हो केंद्र अधिकाऱ्याचा अधिकार मागच्या आपल्याला माहितीये काय लोकांनी सेल्फी काढले होते किंवा मत देताना व्हायलेशन आहे ना तो राईट अशा गोष्टी होतात त्यामुळे ते अलाउड नाही मतदान केंद्रात